नमस्कार, महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण महाराष्ट्रातील लोकसभा तसेच विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेत आहोत. नुकत्याच झालेल्या दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये आपण विभाग वाईज कोणत्या पक्षाला आघाडी आणि महायुतीला विभाग वाईज किती जागा मिळाल्या आहेत आणि दोन हजार एकोणीसला किती होत जागा मिळाल्या होत्या याविषयी आढावा घेत आहोत. आज आपण मराठवाडा या विभागाविषयी चर्चा करणार आहोत. मागील लेक्चरमध्ये आपण पश्चिम महाराष्ट्राविषयी चर्चा केली होती. मराठवाड्यात एकूण लोकसभेच्या आठ जागा आहेत आणि या आठ जागेपैकी दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत महायुतीला सात जागा तर महाआघाडीला शून्य जागा मिळाल्या होत्या आणि इतर म्हणजे एम I am पक्षाला संभाजीनगरची जागा मिळाली होती. आणि दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत या उलट चित्र निर्माण झालेलं दिसून येत आहे. महायुतीला अवघी एक जागा संभाजीनगरची संदीपान भुमरे हे निवडून आले आणि बाकी सर्व सात जागा या महाविकास आघाडीला मिळाल्या. या दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत मराठवाड्यात मुख्यतः मराठा आरक्षण आणि मराठा आंदोलन याचा मोठा प्रभाव मराठवाड्यातील जागेवर झालेला आपल्याला दिसून येतोय आणि त्याचा फटका महायुतीला बसल्याचा दिसून येतो. तसेच भाजपने पक्षफोडीचं राजकारण हे मतदाराला आवडलं नाही. काँग्रेसचे दोन मोठे नेते अशोक चव्हाण मराठवाड्यातील नांदेडचे आणि बसवराज पाटील लातूरचे या दोन्ही मोठ्या नेत्यांना काँग्रेसमधून भाजपमध्ये घेऊन देखील त्याचा फायदा काहीच झालेला दिसून येत नाही. या आठ लोकसभा मतदारसंघामध्ये काय समीकरण राहिलं होतं ते आपण थोडक्यात बघणार आहोत. या आठ लोकसभा मतदारसंघात त्यापैकी लातूर लोकसभा मतदारसंघामध्ये काँग्रेसचे उमेदवार विजयी झाले दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत शिवाजी काळगे. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत या लातूर लोकसभा मतदारसंघातून भाजपचे सुधाकर शृंगारे हे दोन लाख एकोणनव्वद हजार एकशे अकरा मताच्या मताधिक्याने विजयी झाले होते. त्यांनी काँग्रेसच्या उमेदवाराचा पराभव केला होता. काँग्रेसने या दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत उमेदवार उमेदवार बदलला, डॉक्टर शिवाजी काळगे यांना उमेदवारी दिली आणि भाजपने पूर्वीचे खासदार सुधाकर शृंगारे यांना पुन्हा उमेदवारी दिली होती महायुतीकडून, तर महाविकास आघाडीकडून शिवाजी काळगे काँग्रेसचे हे निवडणूक रिंगणात होते आणि शिवाजी काळगे यांनी सुधाकर शृंगारे यांचा एकसष्ट हजार आठशे एक्क्याऐंशी मताच्या मताधिक्याने पराभव केला. तिसऱ्या क्रमांकाची मतं हे वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला मिळाली बेचाळीस हजार दोनशे पंचवीस. तर चौथ्या क्रमांकावर स्वराज्य शक्ती सेनेच्या उमेदवार या होत्या. पुढील लोकसभा मतदारसंघ या आपण मा मगाशीच बघितलं की लातूर जिल्ह्यातील बसवराज पाटील हे काँग्रेसचे नेते भाजपने भाजपमध्ये घेतले तरी त्यांना त्याचा काही फायदा झालेला दिसून येत नाही. बीड लोकसभा मतदारसंघामध्ये दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत प्रीतम मुंडे या विजयी झाल्या होत्या. एक लाख अडुसष्ट हजार तीनशे अडुसष्ट मताच्या मताधिक्याने त्यांनी बजरंग सोनवणे राष्ट्रवादी काँग्रेसचे यांचा पराभव केला होता. भाजपने दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत प्रीतम मुंडे ऐवजी पंकजा मुंडे यांना उमेदवारी दिली होती. महायुतीच्या त्या उमेदवार होत्या. तर महाविकास आघाडीकडून ही जागा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाला सोडण्यात आली होती आणि पुन्हा बजरंग सोनवणे यांना राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाकडून निवडणूक रिंगणात उतरवलं होतं आणि मोठा प्रभाव मराठा आंदोलनाचा या बीड लोकसभा मतदारसंघावर झालेला दिसून आलं. वंजारी विरुद्ध मराठा अशी प्रमुख लढत या मतदारसंघामध्ये झालेली दिसून आलं आणि मुस्लिम आणि दलित मतं मोठ्या प्रमाणावरती ही बजरंग सोनवणे यांना मिळाल्यामुळं त्यांचा सहज विजय शक्य झाला. सहज म्हणता येणार नाही, कारण फार म्हणजे शेवटच्या फेरीपर्यंत आघाडी पिछाडी, कधी पंकजा मुंडे आघाडीवर होत्या तर काही काळ बजरंग सोनवणे आघाडीवर होते आणि शेवटी बजरंग सोनवणे यांचा सहा हजार पाचशे त्रेपन्न मताच्या मताधिक्याने या मतदारसंघातून विजयी झाला. वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला चौथ्या क्रमांकाची मतं मिळाली. पन्नास हजार आठशे सदुसष्ट मते वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला मिळाली होती. तर तिसऱ्या क्रमांकाची मतं बहुजन महापार्टीचे उमेदवार अशोक थोरात यांना मिळाली. आणि मोठी चर्चा या अशोक थोरात यांना एवढी मतं मिळण्यामागचं कारण त्यांना पिपाणी हे चिन्ह देण्यात आलं होतं. आपण त्याला पिपाणी म्हणतो, निवडणूक आयोगाने त्याला तुतारी म्हटलं होतं. आणि बजरंग सोनवणे यांचं चिन्ह तुतारीधारी माणूस होता, तर अशोक थोरात यांचा या उमेदवाराला ट्रम्पेट ज्याला इंग्लिशमध्ये म्हटलं जातं आणि मराठीचा उच्चार त्याचा तुतारीच करण्यात आला होता. त्यामुळं मोठ्या प्रमाणावरती मतदान हे बजरंग सोनवणे यांचं या अशोक थोरात यांना मिळालेलं दिसून येतंय. चोपन्न हजार आठशे पन्नास मतं ही अशोक थोरात यांना मिळाली होती. आणि महाराष्ट्रातील जी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाने दहा जागा निवड लढवल्या होत्या, त्या दहा जागेवर त्यापैकी बऱ्याच जागावरती हे या ट्रम्पेट म्हणून ज्या तुतारीला, पिपाणीला तुतारी समजून लोकांनी मतदान मोठ्या प्रमाणात केलेलं दिसून येतं. आणि सातारा लोकसभा मतदारसंघामध्ये देखील जे हे पिपाणी चिन्ह घेऊन निवडणूक रिंगणात उमेदवार होते त्यांना मोठ्या प्रमाणावरती मतं मिळालेलं दिसून येते. आणि एकूणच त्याचा निष्कर्ष असा काढण्यात आला की राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाची मतं या अपक्ष उमेदवाराकडे त्याला तुतारी चिन्ह दिल्या कारणाने मोठ्या प्रमाणावरती गेले असं चर्चा एक आपल्याला पुढे आलेली दिसून येते. आणि त्याचाच प्रभाव या बीड लोकसभा मतदारसंघामध्ये देखील बजरंग सोनवणे यांची काही मतं अशोक थोरात यांना मिळालेली असा अंदाज आहे. पुढील लोकसभा मतदारसंघ संभाजीनगर लोकसभा मतदारसंघातून दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत एम I am पक्षाचे इम्तियाज जलील हे विजयी झाले होते. त्यांनी शिवसेनेचे चंद्रकांत खैरे यांचा अवघ्या चार हजार चारशे ब्याण्णव मताच्या मताधिक्याने पराभव केला होता. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत या मतदारसंघात जशी दोन हजार एकोणीसला तिरंगी लढत झाली, एम आय एमचे जलील, शिवसेनेचे खैरे आणि अपक्ष उमेदवार हर्षवर्धन जाधव, तसेच या दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत देखील महाविकास आघाडीचे उमेदवार चंद्रकांत खैरे, महायुतीचे उमेदवार संदीपान भुमरे आणि एम आय एमचे उमेदवार इम्तियाज जलील यांच्यात झालेले दिसून येते. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत अपक्ष उमेदवार हर्षवर्धन जाधव यांनी दोन लाख त्र्याऐंशी हजार सातशे अठ्ठ्याण्णव मतं घेतल्या कारणाने त्याचा फायदा इम्तियाज जलील यांना झाला होता. आणि दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत वंचित बहुजन आघाडीचा पाठिंबा हा एम आय एमला होता, त्यांची युती होती, त्यामुळं इम्तियाज जलील यांना मोठ्या प्रमाणावरती मतं तीन लाख एकोणनव्वद हजार बेचाळीस मतं मिळाली होती. आणि दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत इम्तियाज जलील यांना तीन लाख एक्केचाळीस हजार चारशे ऐंशी मतं मिळाले. म्हणजे काही मतं दोन हजार एकोणीसच्या तुलनेत चोवीस मध्ये इम्तियाज जलील यांचे कमी झालेले दिसून आले. आणि युतीचे उमेदवार संदीपान भुमरे यांना चार लाख शहात्तर हजार एकशे तीस मतं मिळाली आणि एक लाख चौतीस हजार सहाशे पन्नास मताच्या मताधिक्याने त्यांनी इम्तियाज जलील यांचा पराभव केला. चंद्रकांत खैरे यांना दोन लाख त्र्याण्णव हजार चारशे पन्नास मतं मिळाली, तर वंचित बहुजन आघाडीच्या अफसर खान यांना एकोणसत्तर हजार दोनशे सहासष्ट मतं मिळाली. पुढील लोकसभा मतदारसंघ हिंगोली. हिंगोली लोकसभा मतदारसंघातून दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत शिवसेनेचे हेमंत पाटील हे विजयी झाले होते. त्यांनी काँग्रेसचे सुभाष वानखेडे यांचा दोन लाख सत्याहत्तर हजार आठशे छप्पन मताच्या मताधिक्याने पराभव केला होता. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीचे उमेदवार नागेश आष्टीकर नागेश पाटील आष्टीकर यांनी महायुतीचे उमेदवार बाबुराव कदम कोहळीकर यांचा एक लाख आठा आठ हजार सहाशे दोन मताच्या मताधिक्याने पराभव केला. वंचित बहुजन आघाडीचे बी डी चव्हाण यांना एक लाख एकसष्ट हजार आठशे चौदा मते मिळाली.
आणि वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला महाराष्ट्रात दोनच मतदारसंघामध्ये एक लाखापेक्षा जास्त मतं घेण्यात या दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत यश मिळालं. त्यापैकी एक हिंगोली लोकसभा मतदारसंघ आणि अकोला लोकसभा मतदारसंघ. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत वंचित बहुजन आघाडीच्या जवळपास तेरा उमेदवाराला एक लाखापेक्षा जास्त मतं घेण्यात यश आलं होतं, परंतु दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत दोनच लोकसभा मतदारसंघामध्ये वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला एक लाखापेक्षा जास्त मतं मिळाली. आणि या मतदारसंघामध्ये देखील आपण हिंगोली लोकसभा मतदारसंघामध्ये आपण मागील लेक्चरमध्ये बघितलं होतं की हिंगोलीमध्ये तीनच विधानसभा मतदारसंघ येतात आणि त्यामुळं यवतमाळ जिल्ह्यातील दोन एक विधानसभा मतदारसंघ आणि नांदेड जिल्ह्यातील दोन विधानसभा मतदारसंघ घेऊन असा सहा विधानसभा मतदारसंघाचा हा हिंगोली लोकसभा मतदारसंघ तयार झालेला आहे. आणि नागेश पाटील आष्टीकर आणि बाबुराव कदम कोहळीकर हे दोघेही नांदेड जिल्ह्यातून येतात आणि बी डी चव्हाण हे हिंगोली जिल्ह्यातील असल्या कारणाने बी डी चव्हाण यांना मोठ्या प्रमाणावरती इथं मत मतदान घेताना यश आलेलं आपल्याला दिसून येत आहे, परंतु ते निवडून येण्याच्या यशा एवढं मोठं नसल्या कारणाने नागेश पाटील आष्टीकर यांचा विजय या मतदारसंघातून झाला. महाविकास आघाडीचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नागेश पाटील आष्टीकर यांनी महायुतीचे शिवसेना शिंदे शिंदेच्या शिवसेनेचे उमेदवार बाबुराव कदम कोहळीकर यांचा एक लाख आठ हजार सहाशे दोन मताच्या मताधिक्याने पराभव केला. तर चौथ्या क्रमांकाची मतही अपक्ष उमेदवाराला मिळाली होती. धाराशिव लोकसभा मतदारसंघात दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत शिवसेनेचे ओमराजे निंबाळकर यांचा विजय झाला होता. त्यांनी तेव्हा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये असणारे राणा जगजितसिंह पाटील यांचा एक लाख सत्तावीस हजार पाचशे सहासष्ट मताच्या मताधिक्याने पराभव केला होता. आणि दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत या मतदारसंघातून महाविकास आघाडीकडून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाचे उमेदवार ओमराजे निंबाळकर यांना पुन्हा उमेदवारी देण्यात आली आणि त्यांनी अर्चना पाटील यांचा तीन लाख एकोणतीस हजार आठशे शेहेचाळीस मताच्या मताधिक्याने पराभव केला. दोन हजार एकोणीसच्या मताधिक्यापेक्षा जवळपास दुप्पट मताधिक्य ओमराजे निंबाळकर यांना दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत मिळालेलं दिसून आलं. कारण एकनिष्ठ राहिलेले पक्ष फुटला तरी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाबरोबर असणारे ओमराजे निंबाळकर यांना सहानुभूती तसेच मागील पाच वर्षामध्ये त्यांनी केलेलं काम या आधारावर आणि तसेच महाविकास आघाडीला मोठ्या प्रमाणावरती मतं मिळाल्यामुळं त्यांचा सहज विजय शक्य झाला. वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला तेहतीस हजार चारशे दोन मतं तर अपक्ष उमेदवाराला चौथ्या क्रमांकाची मतं या मतदारसंघातून मिळाली होती. जालना लोकसभा मतदारसंघातून दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत रावसाहेब दानवे भाजपचे उमेदवार यांनी काँग्रेसचे उमेदवार विलास आवताडे यांचा तीन लाख बत्तीस हजार आठशे पंधरा मताच्या मताधिक्याने पराभव केला होता. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत पुन्हा राव रावसाहेब दानवे यांनाच भाजपकडून तिकीट देण्यात आलं, तर महाविकास आघाडीकडून ही काँग्रेसला जागा सोडण्यात आली होती आणि कल्याण काळे यांना उमेदवारी देण्यात आली. कल्याण काळे यांनी एक लाख नऊ नऊ हजार नऊशे अठ्ठावन्न मताच्या मताधिक्याने रावसाहेब दानवे यांचा या मतदारसंघातून दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत पराभव केला. अपक्ष उमेदवार मंगेश साबळे यांना एक लाख पंचावन्न हजार नऊशे तीस मतं मिळाली होती आणि वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला चौथ्या क्रमांकाची मतं सदतीस हजार आठशे दहा मतं मिळाली होती. मराठा आरक्षण आणि मराठा आंदोलन, आरक्षणाचं जे आंदोलन होतं त्यामुळं मोठ्या प्रमाणावरती त्याचा फटका रावसाहेब दानवे यांना झालेला दिसून येतो. पुढील लोकसभा मतदारसंघ नांदेड. नांदेड लोकसभा मतदारसंघात दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत भाजपचे उमेदवार प्रताप पाटील चिखलीकर हे विजयी झाले होते. त्यांनी काँग्रेसचे अशोक चव्हाण यांचा चाळीस हजार एकशे अठ्ठेचाळीस मताच्या मताधिक्याने पराभव केला होता आणि वंचित बहुजन आघाडीचे यशपाल भिंगे यांनी देखील मोठ्या प्रमाणावरती एक लाख सहासष्ट हजार एकशे शहाण्णव मतं घेतली होती आणि त्याचा फटका कुठेतरी काँग्रेसला बसलेला आपल्याला दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत दिसून आलं. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत भाजपने महायुतीचे उमेदवार म्हणून पुन्हा प्रताप पाटील चिखलीकर यांना उमेदवारी दिली, तर महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून काँग्रेसचे उमेदवार वसंतराव चव्हाण यांना उमेदवारी देण्यात आली आणि वसंतराव चव्हाण यांनी एकोणसाठ हजार चारशे बेचाळीस मताच्या मताधिक्याने प्रताप पाटील चिखलीकर यांचा पराभव केला. काँग्रेसचे मोठे नेते अशोक चव्हाण यांना भाजपने भाजपमध्ये घेऊन राज्यसभेवर पाठवलं, तरी देखील यशवंत अशोक चव्हाण यांचा काही मोठा प्रभाव या निवडणुकीमध्ये दिसून आला नाही. आणि त्याचबरोबर वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला ब्याण्णव हजार पाचशे बारा मतं मिळाली. मोठ्या प्रमाणावरती मतं कमी झालेले दिसून येते वंचित बहुजन आघाडीचे आणि त्याचा फायदा काँग्रेसच्या उमेदवाराला इथं झालेला दिसून येतो. चौथ्या क्रमांकावर बहुजन समाज पक्षाचे उमेदवार होते. परभणी लोकसभा मतदारसंघ दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत संजय जाधव शिवसेनेचे यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे राजेश विटेकर यांचा बेचाळीस हजार एकशे नव्याण्णव मताच्या मताधिक्याने पराभव केला होता. वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला एक लाख एकोणपन्नास हजार नऊशे शेहेचाळीस मतं मिळाली होती आणि त्याचा फटका राजेश पाटील विटेकर यांना झालेला दिसून येतो. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून संजय जाधव यांनाच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाकडून उमेदवारी देण्यात आली आणि महायुतीकडून रासपचे उमेदवार महादेव जानकर यांना उमेदवारी देण्यात आली. ती राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादाच्या पक्षाच्या कोट्यातून ही जागा त्यांना देण्यात आली होती. महादेव जानकर हे युतीमध्ये नाराज होते आणि त्यांनी बऱ्याच वेळा बोलून दाखवलं की भाजप किंवा महायुती छोट्या पक्षाकडे लक्ष देत नाही आणि ती नाराजी बघून शरद पवार यांनी त्यांना माढ्यातून उमेदवारी देण्याचं जाहीर केलं होतं. परंतु महादेव जानकर यांचा धनगर मताचा फायदा बारामतीमध्ये झाला पाहिजे, कारण बारामती इंदापूर मध्ये मोठ्या प्रमाणावरती धनगर समाज असल्या कारणाने अजित पवारांच्या राष्ट्रवादीने त्यांच्या कोट्यातून ही जागा परभणीची महादेव जानकर यांना देण्यात आली, कारण त्याचा फायदा बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये व्हावा या दृष्टिकोनातून.
महादेव जानकर यांना महायुतीकडून या परभणी लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी देण्यात आली, परंतु बाहेरचा उमेदवार आणि त्याचबरोबर एकनिष्ठ असणारे शिवसेनेचे संजय जाधव यांना मोठ्या प्रमाणातही मतं मिळून त्यांनी एक लाख चौतीस हजार एकसष्ट मताच्या मताधिक्याने महादेव जानकर यांचा या मतदारसंघातून दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत पराभव केला. वंचित बहुजन आघाडीचे पंजाब डख यांना पंच्याण्णव हजार नऊशे सदुसष्ट मतं मिळाली. पंजाब डख हे हवामान अभ्यासक असल्या कारणाने शेतकऱ्यामध्ये मोठा त्यांचा प्रभाव आहे. त्यांचा हवामान अंदाज देखील बऱ्या प्रमाणावरती अचूक ठरतो, त्यामुळं मोठ्या प्रमाणावरती मतं त्यांना मिळतील अशी शक्यता होती, परंतु वंचित बहुजन आघाडीचा प्रभाव आपल्याला इथं दिसून आला नाही, कारण मागील निवडणुकीमध्ये दोन हजार एकोणीसच्या वंचित बहुजन आघाडीने एक लाख एकोणपन्नास हजार नऊशे सेहेचाळीस मतं घेतली होती, परंतु या दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत आपण मगाशी बघितल्याप्रमाणे हिंगोली आणि अकोला लोकसभा मतदारसंघाशिवाय दुसऱ्या अन्य लोकसभा मतदारसंघामध्ये वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार एक लाखापेक्षा जास्त मतं घेऊ शकला नाही. चौथ्या क्रमांकावर बहुजन भारत पार्टी पक्षाचे उमेदवार होते. अशा प्रकारे आपण आज या मराठवाडा विभागाचा आढावा घेतलेला आहे लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस. पुढील व्याख्यानामध्ये आपण नवीन विभागाविषयी चर्चा करणार आहोत. तर थांबूया आज आपण येथे. धन्यवाद.